नमस्कार, मी सुवर्णा. आज तुम्हाला बोरन्हाण कधी करतात, कसं करतात, का करतात, काय काय लागतं बोरन्हाणसाठी ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. सर्वात आधी तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब आधी करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांत ते रथसप्तमीच्या काळात तान्ह्या बाळापासून ते 5 वर्षापर्यंतच्या मुलामुलींचे बोरन्हाण केले जाते. शक्य झालं तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच किंक्रांतला बोरन्हाण केलेलं चांगलं असतं. बोरन्हाण हा एक शिशु संस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यावर या सृष्टीशी, ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा एक सोहळा आहे. बोरन्हाण करताना बाळाला लागणार नाही अशा वस्तू, वजनाने हलक्या, आकर्षक, आरोग्यवर्धक अशा गोष्टी बोरन्हाणासाठी घेतात. त्यात मुरमुरे, लाह्या, हलव्याचे दाणे, छोटे छोटे बोर, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, तसेच तुम्ही यात चॉकलेट्स, बिस्किट पण घेऊ शकता. या सोहळ्यात सहभागी झालेल्या इतर मुलांनी तो खाऊ वेचून घरी न्यायचा असतो. हे बोरन्हाण घालताना त्या लहानशा मुलाचा साज नेहमीपेक्षा वेगळा असतो. बाळाला काळ्या रंगाचे ड्रेस घातले जातात. काळा रंग उष्णता शोषून घेतो, म्हणून आपण संक्रांतीला काळा रंग वापरतो. आणि त्यावर पांढरे हलव्याचे दागिने, मुलांना बासरी, मुकुट, हार घालू शकतो. आता बघूयात की बोरन्हाण का करायचं असतं, त्याच्या मागील कहाणी काय आहे. त्याची एक अशी आख्यायिका आहे. करी नावाचा एक राक्षस होता. तर करी राक्षसाची वाईट दृष्टी, वाईट विचार मुलांवर पडू नयेत, त्यासाठी सगळ्यात आधी बाळकृष्णावर हे बोरन्हाण केलं जायचं आणि तेव्हापासून सगळ्या लहान मुलांचं बोरन्हाण करण्याची सुरुवात झाली आहे असं म्हणतात. शास्त्राप्रमाणे पाहिलं तर या वातावरणात अनेक बदल होतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळं मुलांनी खावी, त्यांना मजा यावी यासाठी बोरन्हाण केलं जातं. आता बोरन्हाण कसं करायचं ते बघूयात. बोरन्हाण करण्याच्या दिवशी संध्याकाळी दारासमोर सुंदर रांगोळी काढा. आजूबाजूच्या सगळ्या छोट्या मुलांना बोलवा. ज्या बाळाचं बोरन्हाण आहे त्याला सुंदर काळ्या रंगाचे कपडे, हलव्याचे दागिने घाला. एक पाट मांडा, त्या पाटाभोवती रांगोळी काढा, त्या पाटावर त्या बाळाला बसवा. जर ते बाळ खूपच छोटे असेल तर आई त्या बाळाला घेऊन बसली तरी चालतं. बाकीचे मुलं त्या बाळाच्या आजूबाजूला बसा. आता 5 सुवासिनींनी बाळाचं औक्षण करा. औक्षण झाल्यानंतर जो खाऊ तुम्ही बनवला आहे, म्हणजेच एका परातीमध्ये मुरमुरे, लाह्या, बोरे, हिरवे हरभरे, ऊस, त्यामध्ये थोडेसे चॉकलेट्स, बिस्किट्स, गोळ्या असं सगळं एकत्र करून बाळाच्या डोक्यावर 3 वेळा टाका. हळूच टाका, जेणेकरून बाळाला लागणार नाही. प्रत्येक जणीने असं 3 वेळा टाका. हा उत्सव पूर्ण पार पडल्यानंतर बाळाची झोपताना दृष्ट नक्की काढा.
आता त्या सगळ्या सुवासिनींना हळदी कुंकू तिळगुळ द्या. अशा प्रकारे सुंदर उत्सव साजरा करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.